नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या समावेत या ठिकाणी बंधू भगिनींनो आपल्या एकनाथराव शिंदेजींची shivsena आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, आठवलेंची रिपाई आहे, या ठिकाणी जानकरांची रासपा आहे, या ठिकाणी पिरिपा आहे, या ठिकाणी रयत क्रांती आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे आणि आता माळशिरस तालुका विकास आघाडी देखील आहे, मनसे देखील या ठिकाणी आहे. सगळ्या वेगवेगळ्या पक्षांची आघाडी करून एक मोठी मोठ आपण बांधली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे नेते आहेत राहुल गांधी आणि राहुल गांधींसोबत सव्वीस पक्ष आहेत आणि एक खिचडी आहे, ज्या खिचडीमध्ये कोण कोणासोबत आहे लक्षातच येत नाही. बंधू भगिनींनो, आपली विकासाची गाडी आहे, विकासाची. या गाडीचं इंजिन हे नरेंद्र मोदीजी आहेत, मजबूत इंजिन आहे आणि या गाडीला वेगवेगळ्या पक्षाचे डब्बे लागलेले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा समाज, धनगर समाज, बारा बलुतेदार सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना बसवून मोदीजीची विकासाची गाडी सबका साथ सबका विकास म्हणत विकासाकडे जाते. दुसरीकडे राहुल गांधींच्या गाडीला डब्बेच नाहीये, फक्त इंजिन आहे. बरं, इंजिन हे कसं आहे? राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात तुम्ही नाही मी इंजिन आहे, त्या ठिकाणी लालू प्रसादांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. इथे डब्बा नाहीच आहे. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये सर्वसामान्य माणसाला बसायला जागा नसते, इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. आणि यांचं इंजिन तर कसं आहे, राहुल बाबांच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसतात, शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे, उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. तुमच्याकरता यांच्या इंजिनमध्ये जागा नाही. पण तुम्ही ज्या क्षणी आमच्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांचं बटन दाबाल, कमळाचं बटन दाबाल, या म्हाडा मतदारसंघाची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला जाऊन लागेल आणि मग या मतदारसंघाला कोणीही विकासापासनं थांबवू शकणार नाही. बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा वर्षामध्ये देश बदलला.
दहा वर्षात मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं. मी म्हणत नाही, जगातल्या सगळ्या एजन्सी सांगतात पंचवीस कोटी लोकांना दहा वर्षात बाहेर काढलं. वीस कोटी लोक असे आहेत जे कच्च्या घरात राहायचे, मोदीजींनी त्यांना पक्क्या घरामध्ये आणलं. पन्नास कोटी कुटुंब असे आहेत ज्यांच्या घरी गॅस आला. पंचावन्न कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरी शौचालय आलं. साठ कोटी लोक असे आहेत स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये नळ नव्हता. आमच्या माता भगिनींना विहिरीवर नाही तर नदीवर जावं लागायचं. त्या साठ कोटी लोकांच्या घरी पिण्याचं शुद्ध पाणी सत्तर वर्षानंतर मोदीजींनी आणलं. ऐंशी कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरी दोन हजार वीस सालापासनं मोदीजी फ्री रेशन देतात आणि पुढचे पाच वर्ष देखील त्यांच्या घरामध्ये जे रेशन लागेल ते फ्री देण्याचा मनोदय माननीय मोदीजींनी या ठिकाणी केला आहे. साठ कोटी आमचे तरुण असे आहेत की ज्या तरुणाईला मोदीजींनी मुद्राच्या अंतर्गत त्या ठिकाणी लोन दिलं, दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण बिना गॅरंटरचं त्यांना मिळालं. आज ते आपल्या पायावर उभे आहेत. ऐंशी लाख बचत गट तयार केली, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले. दहा कोटी महिला माता भगिनी आज मोदीजींच्या योजनेच्या अंतर्गत आपल्या पायावर उभ्या आहेत आणि यातल्या तीन कोटी महिलांना मोदीजी लखपती दिदी बनवणार आहेत आणि हळूहळू या दहा कोटी महिला लखपती दिदी बनणार आहेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आज आमच्या अनुसूचित जातीच्या लोकांकरता स्टँडअप सारखी योजना आली. प्रत्येक बँकेला सांगितलं तुमच्या प्रत्येक ब्रँचमधनं त्या ठिकाणी अनुसूचित जातीच्या लोकांना तुम्हाला लोन द्यावं लागेल. आज लाखो आमचे अनुसूचित जातीचे उद्योजक हे मोदीजींनी तयार केले. आमचे बारा बलुतेदार पारंपरिक व्यवसाय करणारे, कुठल्याही देशाच्या प्रधानमंत्र्याने गावगाड्याचं अर्थकारण करणाऱ्या बारा बलुतेदारांकडे आणि पारंपरिक व्यावसायिकांकडे कधीच पाहिलं नव्हतं, ते त्यांच्या खिसगिणतीत देखील नव्हते. मोदीजींनी त्यांच्याकरता विश्वकर्मा नावाची योजना तयार केली, चौदा हजार कोटी रुपये त्या योजनेकरता दिले आणि बारा बलुतेदार आणि पारंपरिक व्यवसाय करणारे यांच्या व्यवसायात आधुनिकता आली पाहिजे, त्यांना नवीन गोष्टी करता आल्या पाहिजे, त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना मार्केटिंग करता आलं पाहिजे आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांना तो जो व्यवसाय आहे तो अधिक आधुनिक स्वरूपात मिळाला पाहिजे, याकरता चौदा